दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रविवार हा ध्यान दिवस. वर्धमान श्वेतांबर जैन स्थानक श्रावक संघाचे आचार्य शिवपुरीजी महाराज व त्यांचे सहयोगी आचार्य यांनी संपूर्ण भारतभर ध्यान दिवस म्हणून ऑनलाईन मार्गदर्शन करत मनुष्य जीवन व त्या जीवनाचे महत्त्व, जीवाचे महत्त्व, चांगले कर्म करून मनुष्य जीवन चांगल्या पद्धतीने सफल करून मोक्षगती कशी प्राप्त करावी, बुद्धीचा सदुपयोग करून आत्मसाधनाचे महत्त्व आदी महत्त्वपूर्ण बाबीविषयी ऑनलाईन संपूर्ण भारतभर सर्व बांधवांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी मोठ्या संख्येने महिला, पुरुष, लहान मुलं आदी समाज बांधव उपस्थित होते. तीन तास सर्व बांधवांनी ध्यान साधना केली. यावेळी ज्येष्ठ उद्योजक अनिल लोढा काय बोलले आणि कसा झाला हा कार्यक्रम बघूया सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
आज ध्यान दिवस आहे. या ध्यान दिवशी आमचे आचार्य शिवमुनीजी महाराज साहेब यांनी तीन तासाचं ध्यानाचं शिबिर ठेवलं आहे आणि त्यांनी ते मार्गदर्शन केलं आहे की त्यामध्ये त्यांनी माहिती दिली जीवची किती व्हॅल्यू आहे, जीव म्हणजे काय आणि आत्म साधना केल्याने काय फायदा मिळतात आणि आपली कर्मगती कशी कमी होते याबद्दल सगळं त्यांनी माहिती दिली. शिवमुनीजी महाराज साहेब ऑनलाईन होते, त्या ऑनलाईनवरती त्यांनी सगळ्यांना हे माहिती दिली.
अ, त्यां- त्यांनी जी माहिती दिली ती अ, कोणत्या ठिकाणावरून दिली? अ,
ती सुरतला शांग्रीला त्यांची एरिया आहे, तिथे ते आहेत. तिकडनं त्यांनी ऑनलाईन सगळी माहिती दिली. त्यांच्यासोबत शिवमुनी, शिव आपला शुभम मुनी व आशिष मुनी दोघं त्यांच्या, शिरीष मुनी दोघं त्यांच्यावर आहेत.
नक्कीच अ, संपूर्ण भारतात हे शिबिर चालू आहे का?
हो, संपूर्ण भारतात शिबिर आहे. प्रत्येक जैन स्थानकात चालू आहे. सगळ्या ठिकाणी लाईव्ह ही दिलेली आहे, लिंक दिलेली आहे आणि लाईव्ह तिथं चालू आहे.
अ, आपल्या मालेगावमध्ये अ, किती बांधवांनी याचा लाभ घेतला, काय सांगतो?
माणसा सर्व भरपूर बांधवांनी याचा लाभ घेतला आहे. आपल्या जैन स्थानकात जवळजवळ दीडशे लोक येऊन गेले, दीड दोनशे लोक, आणि चांगला लाभ मिळाला. लहान मुलं पण आले आणि लेडीज पण आले, जेंट्स पण आले, सगळ्यांनी लाभ घेतला आहे.
अ, सकाळीपासून हे शिबिर सुरू आहे, नेमकी याची रूपरेषा काय सांगतो?
याची रूपरेषा म्हणजे नऊ वाजेला सकाळी सुरू झालं, बारा वाजेपर्यंत चालणार आहे. याची रूपरेषा मेन म्हणजे आत्मसाधना, आपलं आत्मज्ञान घ्यायचं, जीव म्हणून काय आहे आपण आणि त्याचा कसा कल्याण करायचं, मोक्षगती कशी मिळवायची, त्याबद्दल सगळं माहिती त्यांनी इथं शिवमुनीजींनी सांगितली आणि सगळं ध्यानमध्ये बसले होते.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.